नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
अहमदाबाद येथील एअर इंडियाचे विमान कोसळलेली घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा केदारनाथ यात्रेदरम्यान हेलिकॉप्टरचा अपघात झाला आहे आणि यात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
केदारनाथ यात्रेदरम्यान मोठा अपघात घडला आहे. यात्रेकरूंना घेऊन जात असलेले एक खासगी हेलिकॉप्टर गौरीकुंड परिसरात कोसळले. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हेलिकॉप्टरमध्ये एकूण सहा जण सवार होते. यामध्ये पाच प्रवासी आणि एक पायलट यांचा समावेश होता. हे हेलिकॉप्टर आर्यन एव्हिएशन कंपनीचे होते आणि केदारनाथकडे निघाले होते. उड्डाणानंतर काही वेळातच ते त्रिजुगी नारायण जवळील जंगलात कोसळल्याचे समजते. अपघातानंतर तात्काळ बचाव पथक घटनास्थळी रवाना झाले असून एन डी आर एफ व पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल आहेत. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी एक्सवर पोस्ट करून या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त करत जलद मदत व तपासाचे आदेश दिले आहेत. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.